Nagpur जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट मिळाल्यानंतर सकाळपासूनच मेघगर्जनेसह अतिजोराच्या पावसाने हजेरी लावत ग्रामीण भागातील शेतकरी नागरिकांना रडण्यास भाग पाडले असून सकाळपासूनच सुरू झालेल्या पावसाने अनेकांचे जीवन विस्कळीत केले आहे. रामटेक तालुक्यातील बोर्डा येथे शेतात चिखलणी करणारे ट्रॅक्टर घरी घरी परत आणत असताना जोराची वीज कडाडली. अचानक वीज चमकल्याने ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटले व ट्रॅक्टर उजव्या बाजूस असलेल्या नाल्यात शिरली. मात्र सुदैवाने ट्रॅक्टर चालक व अन्य शेतकरी सुखरूप बचावले आहेत. तर एकीकडे नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील आंबडी परिसरातील सर्व्हिस मार्गावर पारशिवनीकडे जाणारा कंटेनर अचानक पुलावर बंद पडला व सतत पडणाऱ्या पावसाने पुलावर पूरस्थिती निर्माण झाल्याने पुरात ट्रक अडकला. मात्र ट्रक चालक व कंडक्टर यांना ओरिएंटल टीमच्या मदतीने सुखरूप बाहेर काढण्यात आले. यात सर्व ओरिएंटल टोल कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. अतिरुद्ररूपी पावसामुळे रामटेक विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार आशिष जयस्वाल यांच्या गावात पावसाचे पाणी शिरल्याने अनेकांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. यात काचुरवाही येथील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागले. तर दुसरीकडे पुसदा पुनर्वसन येथील नव्याने निर्माण करण्यात आलेल्या मार्गाला मोठे खड्डे पडल्याने जीवितहानी टळली आहे. नव्यानेच तयार करण्यात आलेली रस्त्याला खड्डा पडल्याने प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. MAHA NEWS 7 करिता प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.